काही हे असतात गृहिणी की त्या चार चौघांमध्ये जास्त हे दिसतात, अ, उठून दिसतात किंवा हे दिसतात, अट्रॅक्टिव्ह दिसतात त्या. म्हणजे तसंच की नाके डोळे असं कमनीय बांधव असं असं छान. पण तो काय करायचा की तो ह्या काकींना अ, येता जाताना हे करायचा, बघायचा, म्हणजे न्याहाळायचा. आणि त्यांना त्यांनी काय केलं, अचानक त्यांना अडवलं रस्त्यामध्येच, त्या काकींना अडवलं आणि अडवून त्यांना विचारलं की माझ्याशी लग्न करणार का?
हं.
तो म्हातारा जो होता त्यांना जो त्रास द्यायचा तो, तर त्याचा ॲक्सिडेंट झालेला त्या हायवेवरती आणि तो मेलेला. ठीक आहे.
हां, हां.
सेम तसंच अ, की कोणीतरी हाक मारतंय आणि थोडंसं त्यांना जाणवलं पण की कोणीतरी आपल्याला हे करत आहे, थोडंसं म्हणजे हात वगैरे लावतंय असं त्यांना जाणवलं. तुम्ही इमॅजिन करू शकता, तो चौथ्या पाचव्या मजल्यावरती त्यांना तो खिडकीतून बोलवत होता तो म्हातारा. पण मग ह्यांना तो दिसायचा, तो जो म्हातारा होता. म्हणजे रात्री पाणी प्यायला उठल्या त्या काकी, तर त्यांना तरी पण तो खिडकीत दिसायचा, बोलवायचा त्यांना. ह्यांना घेऊन इकडे जावा, आपला अजमेर शरीफ जो दर्गा आहे, हं.
तिकडे जा म्हटलं.
हां, तिकडे जावा, तिकडे जाऊन चादर चढवा तुम्ही. तर त्यांनी काकींकडे बघितलं तर काकी हसत होत्या, जसं विचित्र त्यांच्याकडे बघून हसत होत्या. आणि त्या चालत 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 आपोआप मध्ये आल्या रस्त्याच्या रस्त्याच्या मध्ये आला, त्या भरधाव ट्रकने त्यांना उडवलं ऑन the spot काकींना.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
अ, सागर सोले.
सागर सोळे.
सोले. हां, मूळचं मी जळगाव.
कुठले सर मूळचे आपण? काय घटना घडली होती सर आपली?
घटना म्हणजे आमच्या एरियामधलीच घटना आहे, सत्य घटना आहे.
हं. हं, हं.
हां, सो एरियाबद्दल थोडं माहिती देतो आमच्या.
हं, हं.
आमचा एरिया म्हणजे अ, मी राहायला इकडे बदलापूरमध्ये.
बदलापूर.
हां, बदलापूरमध्ये.
हां, हां.
अ, तिथे आमचा एरिया म्हणजे असं चार पाच बिल्डिंग्स आणि त्याच्यामध्ये ग्राउंड. आमचं म्हणजे बालपण सगळं तिकडेच गेलं. आम्ही ग्राउंडमध्ये सगळं मित्रमंडळी वगैरे खेळणार एकत्र वगैरे सगळं तसं.
हं, हं.
सो त्या इकडे म्हणजे त्याच एका कॉम्प्लेक्समध्ये पाटील कुटुंबीय होते. त्यांचं आपलं नॉर्मल म्हणजे टिपिकल जसं आपलं मराठी फॅमिली असते जसं सेम, की नवरा बायको दोन मुलं होती त्यांना. Yes yes. त्यांचा मिस्टर त्यांच्या ह्याच्यामध्ये I T professional होते, चांगले चांगल्या पदावर होते ते. आपल्या त्यांच्या मिसेस म्हणजे गृहिणी, आपल्या सर्वसाधारण मराठी गृहिणी असतात जसं.
हं.
आज त्या गृहिणी पण ते कसं आहे की काही हे असतात गृहिणी की त्या चार चौघांमध्ये जास्त हे दिसतात, अ, उठून दिसतात किंवा हे दिसतात, अट्रॅक्टिव्ह दिसतात त्या. म्हणजे तसंच की नाके डोळे असं कमनीय बांधव असे असं छान. सो त्यांचं असंच अ, हे चालू होतं डे टू डे लाईफ.
हं, हं.
त्यांच्या बाबतीत ही घटना घडली.
हं, हं.
सो काय झालं की त्यांचं म्हणजे नित्यक्रम चालू होता, त्यांचं मुलांना शाळेत सोडणं, अ, घेऊन येणं, परत ते घरातली कामं करणं सगळं असं.
हं. हं. हं, हं.
तर सो ते त्या- त्यांच्या एके दिवशी असंच की मुलांना अ, शाळेत घेऊन जात होत्या सोडवायला.
हं, हं. हं, हं.
तर तिथे अ, त्या रस्त्यामध्येच एक हे होता, अ, बंजारा वस्ती होती. तर तिथे साधारण असं वीस पंचवीस असे झोपड्या त्यांच्या होत्या. तर तिथे एक हे होता, अ, साधारण असं म्हातारा होता, साठ ते पासष्ट वर्षाचा एक म्हातारा असेल तो. त्याचं वर्णन असं की अ, आपलं पांढरं धोतर, पा- पांढरा झिब्बा, हातामध्ये काठी, अ, कानामध्ये बाली, तसं ट्रेडिशनल जे हे असतात बंजारा, तसं त्याचं हे होता.
हा, हा.
पण तो काय करायचा की तो ह्या काकींना अ, येता जाताना हे करायचा, बघायचा, म्हणजे न्याहाळायचा आणि त्यांना. तर अ, असंच एका दिवशी जाता येताना त्या मुलांना शाळेत सोडताना अ, तो बघायचा वगैरे त्यांना. तर त्याने काय केलं, अचानक त्यांना अडवलं रस्त्यामध्येच, त्या काकींना अडवलं आणि अडवून त्यांना विचारलं की माझ्याशी लग्न करणार का, आम्हाला म्हणजे तू खूप आवडतेस, माझ्याशी लग्न करणार का असं.
हं. हं.
तर त्यांनी ते विचारलं तसं, तर ते विचारलं तर काकी गडबडल्या थोड्याशा, म्हणजे अचानक म्हणजे तर अ, त- तसं झालं, त्या काकी थोड्या गडबडल्या, पण त्या काहीच बोलल्या नाही, त्या सरळ <coughs> घरी निघून आल्या आपल्या तसंच. मग त्या तसंच मग त्या घरी आल्या, घरी वगैरे आल्या तर त्यांनी अ, ते काही वाच्यता केली नाही किंवा नवऱ्याला त्यांच्या काही सांगितलं नाही त्यांनी, की त्यांना काय वाटलं की बंजारा वस्ती आहे, हे दहा बारा दिवसामध्ये असं पण ते स्थलांतरित होत असतं.
हं. हं, हं.
ते ते- त्यांना तेच वाटलं की हे निघून जातील काय अ, हे नाही.
हं.
आणि त्यांचा नवरा पण अ, हे होतं म्हणजे थोडं तापट स्वभावाने, तर त्यांना वाटलं की उगाच काही ह्यांनी जास्त हे केलं अ, तर ते उगाच प- प्रकरण वाढेल, त्यामुळे ते असं विचार करून त्यांनी काय सांगितलं नाही घरी त्यांच्या.
हा. हं. हं, हं.
मग असंच अ, त्याच्यामध्ये असंच दरम्यान दोन तीन दिवस गेले, तो त्याचं हे हे करत होता, म्हणजे बघायचं वगैरे जसं हे करायचं त्या यांना काकींना.
हं, हं.
अ, असं मग चालू असताना एका दिवशी काकी असंच त्या मुलांना सो सोडवायला इथे जात होत्या शाळेमध्ये, तर त्यांना गर्दी दिसली त्या वस्तीमध्ये, त्या बंजारा वस्तीमध्ये.
हं, हं.
हां. तर त्यांनी अ, तेच मग जाऊन बघितलं, थोडा कानोसा घेतला काय, तर तो म्हातारा जो होता त्यांना जो त्रास द्यायचा तो, तर त्याचा ॲक्सिडेंट झालेला त्या हायवेवरती आणि तो मेलेला तिथे.
हं.
त्यांनी विचार केला की अरे ब- मेला म्हणजे बरं झालं, हे सुंट्या वाचून खोकला गेला आपला. तसंच मग त्यांचं डेली त्यांचं रुटीन चालू होतं, मुलांना शाळेत सोडवणं आणणं असंच तसंच.
हं.
मग एक दिवस काय झालं की अं, त्यांना अं, म्हणजे त्या ज्या सोडवून येत होत्या मुलांना, तर पाठीमागून त्यांना कोणतरी आवाज देत आहे असा एक दिवस भास झाला त्यांना, त्या काकींना.
हं. अच्छा.
हम्म, कोणीतरी हाक मारते असं. त्यांना वाटलं की माहीत नाही भास झाला असेल असं, त्यांनी जास्त लक्ष दिलं नाही.
हं, हं.
पण मग दुसऱ्या दिवशी परत सोडवून येत होत्या मुलांना, सेम तसंच अ, की कोणीतरी हाक मारतंय आणि थोडंसं त्यांना जाणवलं पण की कोणीतरी आपल्याला हे करत आहे, थोडंसं म्हणजे हात वगैरे लावतंय असं त्यांना जाणवलं.
हां, हां.
मग त्यांनी विचार केला की असं काय घडतंय आपल्याबरोबर असं त्यांना असं जाणवायचं. मग ते अ, तिसऱ्या आपलं काय म्हणतात तिसऱ्या दिवशी पण असंच अ, घरी आल्या त्या आणि त्या साधारण राहायला ते कुटुंबीय होते चौथ्या पाचव्या मजल्यावरती. हं, हं, हं.
हं, हं.
तर ते घरी घरी वगैरे आल्या एके दिवशी असंच मुलांना सोडून आणि त्यांना तो जो म्हातारा होता तो चौथं तुम्ही इमॅजिन करू शकता, तो चौथ्या पाचव्या मजल्यावरती त्यांना तो खिडकीतून बोलवत होता.
हं.
तो म्हातारा जो होता तो त्यांना हे करत होता, आवाज देत होता, त्यांच्या जवळ बोलवत होता अ, की असं असं. मग त्या घाबरल्या घाबरल्या त्यांनी लगेच हे केलं थोडंसं, म्हणजे शेजारी वगैरे हाक मारल्या, पण त्या आजूबाजूला त्यांना पण काहीच नाही दिसत, त्यांना काही दिसलंच नाही ते तिथे.
हं.
अ, तर ते आणि त्यांनी मग ते सगळ्यांनी खाली जाऊन पण बघितलं की काय दिसतंय का, म्हणजे कोणी आहे का खाली, अवेलेबल आहे का, किंवा असं कोणी हे करते किंवा असं मुद्दामून काय हे करत, पण कोणीच नव्हतं खाली.
हं, हं.
मग त्यांनी तसंच मग ते वरती आले, त्यांनी ते हे केलं, अ, राहू दिला, म्हणजे ते विषय त्यांनी सोडून दिला अ, की असेल म्हणजे झालं असेल असंच.
हं.
पण मग ह्यांना तो दिसायचा, तो जो म्हातारा होता, म्हणजे रात्री पाणी प्यायला उठल्या त्या काकी की त्यांना तरी पण तो खिडकीत दिसायचा, बोलवायचा त्यांना. मग त्या काकी खूप घाबरून गेलेल्या.
हं.
त्यांनी तो शेवटी तो प्रकार सांगितला नवऱ्याला त्यांच्या सांगितला, पण ॲज युजल ते त्यांचे मिस्टर हे I T profession असल्यामुळे त्यांनी जास्त काही लक्ष नाही दिलं त्या गोष्टीकडे.
हं, हं. हं. हं, हं.
ते बोलले की तुला काही हे होत असेल, म्हणजे भास वगैरे होत असेल किंवा झालं असेल, भास झाला असेल.
हां.
एके दिवशी असंच मग ते मुलांना अ, शाळेतून हे घरी घेऊन येत होत्या, ते त्याच त्या ठिकाणी अ, म्हणजे ज्या जिथे तो हे मेलेला म्हातारा, त्या पडल्या, ठेच लागून पडल्या त्या बाई तिकडे.
हं. हं, हं, हं.
तर त्या पडल्या तिथे बाई, तर त्यांना हे झालं म्हणजे आजूबाजूच्यांनी सावरला. मग त्या जशाच त्या घरी निघून आल्या. त्या जशा घरी निघून आल्या, घरी आल्या, तसं त्यांच्यात मग एक बदल दिसायला लागला त्या बाईंमध्ये, की म्हणजे त्या असंच म्हणजे एकटं कुठेतरी बघणार किंवा केस मोकळे ठेवून फिरणार किंवा मग अशीच बडबड करणार, एकटीच बडबड करणार, अशी पूर्ण वागणूकच बदलली फुल.
हं.
आणि प्लस ह्याच्यामध्ये पण बॉडी स्ट्रक्चर पण त्यांचं, म्हणजे की जेवण कमी झालं त्यांचं.
अच्छा.
हां, जेवण म्हणजे त्यांनी सोय केलेलं. परत डोळे वगैरे त्यांचे असे लाल लाल वगैरे दिसायला लागले असे.
मग हे त्यांच्या हसबँडच्या नोटीस नाही झालं का त्यांना?
हां हां, हसबंडचं मग त्यांचं नोटीस झालं हळूहळू की हिचं म्हणजे तब्येत हे व्हायला लागले, खराब व्हायला लागले असं असं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
मग ते हसबंड पण विचारात पडले की आता काय करायचं असं. मग त्यांनी ही घटना सांगितली त्यांच्या लहान भावाला सगळी, सो असं असं म्हणजे हिच्या बाबतीत झालं आहे असं असं.
हं. हं, हं.
सो मग त्यांनी काय सजेस्ट केलं त्यांच्या लहान भावाने की ठीक आहे, आपण एक काम करूया, गाडी करून आपल्या गावी जाऊ डायरेक्ट. त्यांच्या गावी एक हे होतं मौलवी.
अच्छा.
हां, तर ते मौलवी होते, ते कसं म्हणजे कुठलं पण हे असो बाहेरचं किंवा काय बाधा असो ते, तर ते निस्तरायचे ते.
हां, हां.
हां, मौलवी. तर मग झालं असंच, ते दुसऱ्या दिवशी असे सगळे गाडी करून गेले त्यांच्याकडे. गावी राहिले वगैरे एक दिवस रात्री. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ह्यांना भेटायला गेले, त्या मौलवींना.
हं, हं.
मग तसंच मग मौलवींना जसे ते गेले, भेटले, मौलवींनी ते लांबूनच त्यांना हे समजून चुकले. त्यांना त्यांनी ओळखलं म- मौलवींनी लांबूनच की ह्यांना हे आहे. तर ते काय बोलले मौलवी की तुम्ही एक काम करा, ह्यांना घेऊन इकडे जावा, आपला अजमेर शरीफ जो दर्गा आहे, हम्म.
तिकडे जा म्हटलं.
हां, तिकडे जावा, तिकडे जाऊन चादर चढवा तुम्ही अ, आणि बोलवा, अ, म्हणजे असं हे करा, मनात अ, मागा की अ, सगळं म्हणजे दूर होऊन जाऊ, सगळं निस्तर होऊ दे.
हं, हं.
झालं. मग त्यांनी काय केलं की लगेचच तिथूनच बुकिंग केली ट्रेनची वगैरे, अशी बुकिंग केली तिथूनच.
हां, हां.
<clears throat> हां, दर्ग्याला जाण्यासाठी.
दर्ग्याला जाण्यासाठी.
आणि ते गावी अ, दुसऱ्या दिवशी लगेच निघाले ते तिकडे अ, अजमेर शरीफला जायला तिथेच.
हं, हं. हं, हं.
मग तिकडे तसंच अ, गेले वगैरे, त्यांनी पोहोचले तिकडे अजमेर शरीफला.
हं, हं.
<coughs> रूम बघितला, <coughs> रूममध्ये राहिले.
हं.
अ, आणि संध्याकाळी त्यांना हे होतं, अ, दर्शन घ्यायचं होतं त्या यांचं, म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी लगेच ते दर्शन घेणार होते.
ते चादर वगैरे चढवायची होती.
हां, हां, हां.
हं.
कारण ते जेवढं अ, लवकर करणार तेवढं त्यांचं हे होणार होतं, ते निस्तर अ, ते ठीक होणार होते ते काकी.
बरोबर. हो.
मग झालं असंच. <clears throat> ते फ्रेश वगैरे होऊन अ, असेच म्हणजे जायला निघाले अ, त्या इथे दर्ग्याच्या इथे रूममधून <clears throat> जायला निघाले.
हं. हं, हं, हं.
सो थोडंसं म्हणजे त्यांना डिस्टन्स होता ते रूमपासून असं अ, आपल्या त्या जो आहे दर्गा, हां हां, ते थोडं डिस्टन्स अंतर होतंच त्याच्यामध्ये.
हं. दर्ग्यामध्ये जायला. थोडं अंतर होतं म्हणजे.
तर मग ते <clears throat> निघाले गाडी करून वगैरे असे निघाले.
हां. हं.
पण एका ठिकाणी काय झालं की त्यांना रो रोड क्रॉस करायची होती.
हं, हं.
हां, तर रोड क्रॉस करायची होती, तर हे जे आहे त्यांचा हजबंड, दोन मुलं <clears throat> आणि त्यांचे भाऊ सोबत होते ते.
हं. हं, हं.
तर ते पुढे निघून गेले, म्हणजे रोड क्रॉस करून पुढे निघून गेले आणि ते काकी त्या मागे थांबल्या. हां, मागे थांबल्या. <clears throat> त्यांना अ, थांबवलं गेलं, म्हणजे त्यांना अ, हे काय म्हणतात त्याला, जो बाबा होता, तो जो बंदेरी बाबा होता, हां, त्याने कुठेतरी त्यांना थांबवलं.
म्हातारा तो. हं.
तर त्यांना थांबवलं त्या काकींना त्याने. आणि काय झालं की तिथून म्हणजे हायवेपासून ना एक भरधाव हे येत होता, ट्रक येत होता फुल स्पीडने.
हं, हं.
तर काकी ह्यांनी बघितलं आहे काकी थांबल्या आहेत मागेच आणि हे तर तिकडे निघून गेलेले आहे रस्ता क्रॉस करून.
क्रॉस केलेला. हां.
हां हां. तर त्यांनी काकींकडे बघितलं तर काकी हसत होत्या, म्हणजे असं विचित्र त्यांच्याकडे बघून हसत होत्या. आणि त्या चालत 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 आपोआप मध्ये आल्या रस्त्याच्या रस्त्याच्या मध्ये आला, त्या भरधाव ट्रकने त्यांना उडवलं ऑन the spot काकींना.
अरे बापरे!
हां. आणि तो म्हातारा बोललेला की मी तुला अं, म्हणजे एके दिवशी मी माझ्याबरोबर तुला हेच घेऊनच जाईल मी असं. तर त्या ऑन the spot तिकडेच हे झालं, अं, एक एक्सपायर झाल्या त्या काकी तिकडेच. मग ते पूर्ण म्हणजे शॉकिंग हे होतं त्यांचं, घटना जी शॉकिंग होती पूर्ण त्यांच्या फॅमिलीसाठी वगैरे पूर्ण असं. मग ते झालं तिथेच अं, तिथेच म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्या ऑन the spot गेल्या त्या काकी तिथेच. मग तेच ते पोलीस वगैरे आले तिकडे, त्यांचं नॉर्मल म्हणजे पंचनामा वगैरे झालं, पोलिसांनी पंचनामा केला त्यांचा.
हं, हं. हं, हं, हं.
<clears throat> अ, तेच. आणि मग ते झा मग ते काका आणि मग ते फॅमिली मग परत त्यांच्या इकडे आले, घरी आले.
हं, हं.
घरी आले मग त्यांचं हे नव्हतं, अ, म्हणजे ते पूर्ण हतबलच झाले ते काका, पूर्ण म्हणजे खचून गेलेले असे असे. मग त्यांनी काय केलं की नंतर मग ते त्यांनी एरिया सोडला तो अ, जिथे म्हणजे आम्ही राहत होतो तो, आणि ते मग निघून गेले ते दुसरीकडे, त्यांच्या म्हणजे गावी वगैरेच निघून गेले.
हं, हं.
मग ते तिकडेच हे झाले, <clears throat> कायमचे राहायला निघून गेले तिकडे.